नाऱ्यावर सर्वांचा भर होता तसा काही विचार सुरू आहे का पण आता शेवटी नेता पुन्हा जो असतो जनतेच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्यांमध्ये नव्वद टक्के कुठलं मत असेल तर मला त्यांच्या प्रमाणात जावं लागेल कार्यकर्ते जो पार्टी उभा राहते त्या कार्यकर्त्यांचं जर माझ्याकडे आता पाच हजार कार्यकर्ते पाच हजार कार्यकर्त्याचं मत आलं तर तुम्हाला असं यावं लागलं की मला त्या कार्यकर्त्याच्या बाजूला जावं लागेल माझ्या मनात मस्त काही इच्छा असली माझ्या इच्छेला मुरड घ्यावायला लागेल महायुतीतून बाहेर पडण्याचा अर्थ म्हणजे ती सुरुवात म्हणून का महायुतीत बाहेर पडायचं म्हणजे काय आता आधी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचं म्हणजे आता मिळवून पाहिजे ना कार्यकर्त्याचं मत आहे महायुतीत असून नसून आता काय जाऊ नाही ना म्हणजे आता कार्यकर्त्याचं घेतलंय ना मग ते काय केवढा दोनशे अठ्ठ्याऐंशी त्या दृष्टीने त्याच्यावर आमची पार्लमेंटनं चर्चा होईल आमची मिटिंग राज्य लेव्हलच्या आज मिटिंग आली आहे त्याला आम्ही बहुतेक करून माहिती द्या आपण नाही आता माहिती काय असलं नसले तरी काय निघत नाही तो चाट टेस्ट करायचं सुद्धा निर्णय झालेला आहे जरा तुमचा बास्केट मी पूर्ण प्रवास तुमचा झालेला आहे मागं फिरून पाहताना या 21 वर्षांच्या प्रवासा बद्दल त्या प्रवास त्या लोकांचं नाही 21 वर्षा मध्ये वर्षा आणि चार आठवडा मान्य करतात या टीममध्येନ୍ତି कधी पद कसं असतं ते शिकायला मिळालं त्यामुळं मंत्रिपदाचं पालन केल्यानंतर असं वाटायचं त्यामुळं स्वतःची झोपडी कशी मोठी महाल होईल छोटा छोटा म्हणायचं नाही राष्ट्र मोठा आहे त्या दृष्टीने आम्ही चाललं त्यामुळे एकवीस वर्षामध्ये काही करून काही चालले अनुभव मला नाही असतात मला शिकायला भरपूर चांगलं का देशभर पक्ष घ्या देशभर देशातल्या बौद्ध तेवीस राज्यामध्ये टच केला आणि चार राज्यात आम्हाला मान्यता देणार

राष्ट्रीय समाज पक्ष कसा वाटला पाहिजे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हणजे बुद्ध राजकारण होतंय महाराष्ट्रात तुम्ही अतिशय सभेद्यांची राजकारणी ओळखल्या जातात काय एकंदरीत सर्व त्याच्याबद्दल नाही झालं पाहिजे शिवाजी महाराज असते बाबासाहेब असते त्याबद्दल असं नाही नाहीच त्यासाठी ऑडिट कस स्ट्रक्चरल ऑडिट चांगलं व्हायला पाहिजे सर्व सर्वच वस्तू झाले केलं पाहिजे त्याच्यावर राजकारण करण्यासाठी माता पोळी भाजण्यासाठी शिवाजी महाराजांना